नमस्कार. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने माननीय सिद्धार्थ भगत यांच्या अध्यक्षतेखाली रिसोड तालुका कार्यकारिणी निवड बैठक घेण्यात आली. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पुष्पगुच्छ वाहून वंदन करण्यात आले व त्रिशरण पंचशील घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्कार विभाग प्रमुख हरिश्चंद्रजी पोफळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आदरणीय सिद्धार्थ भगत, जिल्हा अध्यक्ष वाशिम यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करून यावेळी सर्वानुमते माधव वामन हिवाळे यांची रिसोड तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली व सोबतच देविदास सोनुने यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. यावेळी हर्षल इंगोले, जिल्हा संस्कार विभाग सचिव वासुदेव भगत, धम्मपाल कांबळे, रणपाल सावळे, शालिग्राम पठाडे, अभिमन्यू पंडित, ॲडव्होकेट मुकुंद वानखडे, जिल्हा कोषाध्यक्ष प्रताप मोरे, उत्तम इंगोले, प्रल्हाद खंडारे, रवी तिडके, गणेश कवडे, सुभाष वानखडे, विलास जाधव, उद्धव वानखडे, भिवाजी खंडारे, गजानन सावळे, रामभाऊ बनकर, कैलास जुमडे, संध्याताई पंडित इत्यादींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी सर्वानुमते माधव हिवाळे यांची भारतीय बौद्ध महासभा रिसोड तालुका भारतीय बौद्ध महासभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर देविदास सोनुने यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. सोबत समता सैनिक दल रिसोड प्रमुखपदी गणेश कवडे यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास सुर्वे यांनी करून प्रास्ताविक हर्षल इंगोले यांनी केले व शरण्यतेय घेऊन या कार्यक्रमाचे आभार देविदास सोनुने यांनी मानले.